नमस्कार, Nirjala's kitchen and vlogs मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आता हिवाळा सुरू झाला आहे, त्यामुळे आपण हिवाळ्यामध्ये डिंकाचे लाडू बनवतो, म्हणून मी हिवाळ्यासाठी खास लाडूची रेसिपी आणि अचूक प्रमाण येथे सांगणार आहे. मी इथे घेतलेले आहेत एक किलो खारीक. ह्या खारीक मी घरीच बी काढून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही येथे रेडीमेड खारीक पूड मिळते तीसुद्धा वापरू शकतात, पण मी इथे घरगुती घरी तयार केलेली खारीक पूड वापरलेली आहे. घरी खारीक पूड तयार केलेली केव्हाही चांगली. मी इथे अडीचशे ग्राम काजू आणि तीनशे ग्राम बदाम आणि दोनशे ग्राम मनुक घेतलेली आहे. अर्धा किलो खोबरे खिसून घेतलेले आहेत आणि एक किलो गूळ घेतलेला आहे. मी इथे तूप घेतलेले आहे, दोनशे ग्राम डिंक घेतलेला आहे आणि केपरेचा शिंगाळा पीठ मिळतो तो दोनशे ग्रामचा शिंगाळा पीठ मी इथे घेतलेला आहे. इथे आपण आता डिंक तुपामध्ये तळून घेणार आहोत. डिंकाचे खूप फायदे आहेत. डिंक हा आपल्या कमरेसाठी व हाडांच्या मजबूतीसाठी चांगला असतो, म्हणून मी डिंकाचे प्रमाण जास्त घेतलेले आहे. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तूप घालून कोमट गरम करून हा डिंक आपल्याला चांगला खरपूस असा तळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हा सर्व डिंक तळून घ्यायचा आहे. इथे हा सर्व डिंक मी तळून घेतलेला आहे. आता आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. इथे मी बदाम मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेले आहे व काजूसुद्धा बारीक करून घेतलेले आहे. इथे डिंकसुद्धा बारीक करून घेतलेला आहे. नंतर मी एक मोठे पातेले घेऊन त्यामध्ये तूप गरम करून घेतलेले आहे. सर्वात अगोदर आपल्याला काजू आणि बदामची बारीक केलेली पूड तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. मी हे सर्व मिक्स करून दोघेही एकदा भाजून घेणार आहे.
आपल्याला हे पूड भाजण्यासाठी पाच ते दहा मिनिटे तरी लागतात. व्यवस्थित हळूवारपणे गॅ कमी गॅसमध्ये आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आता इथे काजू आणि बदामची पूड भाजून झालेली आहे. मी एका मोठ्या पातेल्यामध्ये हे सर्व काढून घेणार आहे. पातेल्यामध्ये मी चार चमचे तूप घातलेले आहे. आता मी इथे शिंगाडा पीठ भाजून घेणार आहे. शिंगाडा पीठ हे शरीरासाठी खूप चांगले मानले जाते. शिंगाडा पीठ उपवासात सुद्धा चालते, म्हणून तुम्ही उपवासाला सुद्धा हे लाडू खाऊ शकतात. मी पाच मिनिटे हे शिंगाडा पीठ व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. भाजलेले पीठसुद्धा आपल्याला त्याच पातेल्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. नंतर मी इथे दोन ते तीन चमचे तूप घालून खोबरा खीस भाजून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपला खोबरा खीससुद्धा आता भाजून झालेला आहे. आपण त्या पातेल्यामध्ये हा खोबरा खीस काढून घ्यायचा आहे. नंतर पातेले गरम करायला ठेवून त्यामध्ये मी चार ते पाच चमचे तूप घालून खारीक पूड भाजून घेणार आहे. खारीक पूड इथे भाजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला पाच ते सहा मिनिटे खारीक व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. पूड व्यवस्थित भाजून झालेली आहे. ही सुद्धा ह्या पातेल्यामध्ये मी काढून घेणार आहे. नंतर इथे पातेले गरम करायला ठेवून त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तूप टाकून मनुकेसुद्धा तुपामध्ये चांगले परतवून घेतलेले आहेत.
आता इथे आपल्याला तुपामध्ये गूळ विरघळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी चार ते पाच चमचे तूप घालून हा गूळ तुपामध्ये व्यवस्थित विरघळून घेतलेला आहे. आपल्याला याला पाक करायचा नाही आहे, जास्त कडक नाही, फक्त तुपामध्ये आपल्याला याला विरघळू द्यायचा आहे. हे मी डिंकाची पावडर बारीक केलेली मिक्स करून घेतलेली आहे. आपल्याला ही सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे गूळ आपल्याला तुपामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे आणि लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि हा गुळाचा पाक आपल्याला लगेच त्या जिन्नसवरती घालून घ्यायचा आहे. हे सर्व जिन्नस एकत्र करून हा गुळाचा पाक त्यावरती व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो सर्वदूर लागेल. आणि ही प्रोसेस आपल्याला लगेच करायला घ्यायची आहे, नाहीतर गूळ कडक होतो. अशा प्रकारे हे मिश्रण सर्व हाताने आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे आणि गरम असतानाच त्याचे लाडू वळायचे आहेत. मी इथे सर्व लाडू आता वळून घेणार आहेत. खाण्यासाठी आपले लाडू आता तयार आहेत. हिवाळ्यामध्ये शरीराला ताकद येण्यासाठी हे लाडू तुम्ही एकदा नक्की बनवा. खायला खूप छान पौष्टिक असे हे लाडू आहेत. तुम्हाला ही लाडू रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडले असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.